मित्रांनो नमस्कार, मी गोपाळ कुळकर्णी, माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत सुभाष चौकामध्ये. या सुभाष चौकामध्ये गणरायाच्या आगमनाची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. गणरायाची विक्री करण्यासाठी विविध स्टॉल या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी उद्या उद्या तोंडावर म्हणजे एक एक ते दोन दिवसामध्ये गणरायाचं आगमन होत असल्यामुळं प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. विविध मूर्त्या या ठिकाणी विक्रीसाठी दाखल झालेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला या संदर्भातील माहिती देणार आहोत. चला तर आपण आता पाहूया सुभाष चौकातील गणेश विक्रींचे स्टॉल. थोडं आजी
कोणतं ते?
माध्यम
नमस्कार.
आप आपण आता आलेलो आहोत. आप कोणता स्टॉल आहे आपलं?
तिरुमल आप्पा गणेश स्टॉल, रेणापूरकर.
बरं, किती वर्षापासून तुम्ही करता हे?
अ, हे सुभाष चौकात मी सलग तिसरं वर्ष आहे माझं आणि मी गणपती आठ वर्षापासून विकतो.
बरं, कसा प्रतिसाद कसा आहे यावर्षी?
अ, सुभाष चौकातला प्रतिसाद एक नंबर आहे. इथं खूप छान म्हणजे गिराईक प्रतिसाद देते, असं काही पण रेट मागत नाही. हं.
तर किती फुटापासून किती फुटापर्यंतच्या मूर्ती तुमच्याकडे आहेत?
आपल्या पशी झिरो साईजपासून म्हणजे ऐंशी रुपयापासून ते आठ ते दहा हजार रुपयापासून जे आहेत, सहा फूट पस्तूर गणपती अवेलेबल आहेत.
अच्छा, ह्या मूर्ती तुम्ही स्वतः बनवता का कोणाकडनं खरेदी करता?
नाही, आपण ही सोलापूर, धाराशिव, पेण अशा अनेक गावातून खरेदी करतो.
म्हणजे म मागच्या वर्षीपेक्षा यंदा मूर्त्यांची किमती काय वाढवल्या आहेत का कमी? कसं?
नाही नाही, अं, किमती म्हणावं तेवढ्या काही वाढल्या नाहीत, जे आहेत ते तेच आहेत, म्हणजे जसं वाढल्या नाहीत किमती.
पाच ते दहा टक्क्यांनी वाढल्यात.
हां, सरासरी पाच ते दहा टक्क्यांनी वाढलेले आहेत.
हा, दहा टक्क्याने वाढले.
बरं. आणि अ, अ, पाऊस काळ पडल्यामुळं विक्री चांगली आहे.
गिऱ्हाईक जास्त.
हां, गिरायकाचा प्रतिसाद खूप छान आहे. आता मी काल स्टॉल लावला आहे, जवळजवळ हे माझं सगळे भरलेलं होतं आणि काल रात्री अकरा वाजेस्तर गिराईक फुल होतं सुभाष चौकात.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
माझे नाव गणेश श्याम भोकरे, मी राहणार रेणापूर येथून. आता लातूर येथे गणपती विकत आहे. तरी गिरायकाचा भरपूर प्रतिसाद आ- आलेला आहे मला. तर मी पाच वर्षांनी इथे धंदा करतोय आम्ही दोघं.
तर कोणत्या कोणत्या मूर्ती तुमच्याकडे जास्त मागणी आहे लोकांची?
अं, लालबागचा राजा म्हणजे असं भरपूर अं, हे लालबागचा राजा, बैठक पुन्हा दगडूशेठ वगैरे भरपूर का आपल्या नमुन्याचे गणपती आहेत.
हं.
गिरायक आपल्या प- येत आहे तरी तर गिरायकाचा टाइम आता सध्या एक दोन दिवसानंतर आम्ही दोन दिवस अगोदर स्टॉल लावलेला आहे, तरी गिरायक आता भरपूर प्रतिसाद आहे. तर उद्या भरपूर गिरायक येईल आणि आजही भरपूर गिरायक चालू आहे.
बरोबर आहे का? थांबा, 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 अजून चालू केली नाही.
हां,
मधुकर रावसाहेब पवार. गणपतीचा व्यवसाय मी एक दोन वर्षापासून करत आहे.
तर ह्या तुमच्या स्टॉलवरती एक यंदा एक वेगळं गणपती आम्हाला पाहायला मिळाला, अयोध्येतील हे, तर त्याला कसे मागणी कशी आहे?
राम मंदिर.
हां, राम मंदिराला.
हां, मागणी च चांगली आहे ना, प्रतिसाद चांगला आहे.
बरं. आणि यंदा काही तुम्ही किमती वगैरे वाढवल्यात का काही?
हो, रेट वरूनच वाढले, तर यंदा एक वीस ते तीस टक्के रेट वाढलेले आहेत.
बरं. आणि किती रुपयापासून किती रुपयापर्यंतच्या मूर्ती तुमच्याकडे आहेत?
बघा, आता कमीत कमी तीनशे शंभर रुपयापासून ते एकवीसशे ते अडीच हजारापर्यंत आहेत.
बरं. आता कोणत्या गणपतीला जास्त मागणी आहे तुमच्याकडे? गिऱ्हाईक कोणतं मागतो जास्त?
वॉटरप्रूफच गणपती मागतात गिराईक.
बरं. आता हे यंदा जे तुम्ही अयोध्येतील राम मंदिराचं केलं आहे, त्याला आहे का रिस्पॉन्स चांगला आहे का?
सध्या आता उद्यापर्यंत कळायला, म्हणजे सध्या तर काय गिराईक आज उद्या पाहून जात आहे.
नमस्कार, मी बारसकर प्रवीण. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुभाष चौक येथे आमचा तिरुपती गणेश स्टॉल या ठिकाणी लागलेला आहे आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय चांगल्या आणि आकर्षित मूर्त्या आम्ही दरवर्षी भाविक भक्तांसाठी आणत असतो. आणि लहानातली लहान साईज आणि अतिशय मध्यम साईज असतील किंवा त्यापेक्षा मोठ्या साईजचे असतील, सर्व प्रकारचे गणपती आपल्याकडे या ठिकाणी मिळतात. त्याचबरोबर किम किंमत म्हटलं तर दोनशे रुपयापासून सुरू आहे, तर आपल्याकडे तीन हजार रुपयापर्यंतचे गणपती आहेत. अतिशय आकर्षित मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला आणि घेण्यासाठी मिळतील. आणि सर्व उद्या आपल्या सर्वांचा लाडका गणरायाचं आगमन आपल्या सर्वांच्या घरी होणार आहे, तरी त्यामुळे सर्व गणेश भक्तांनी एकदा तिरुपती गणेश स्टॉलला अवश्य भेट द्या. या ठिकाणी अतिशय आकर्षित मूर्ती आपल्याला पाहायला मिळतील. जर तुम्हाला मूर्ती आवडली तर या ठिकाणी तुम्हाला अतिशय योग्य रिझनेबल प्राइसमध्ये सुद्धा मूर्ती या ठिकाणी सेल केली जाईल. धन्यवाद.
कोणत्या गणपतीला जास्त मागणी आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे लालबागचा राजा आहे, त्यानंतर बालगणेश आहे, त्यानंतर दगडूशेठ हलवाई आहे, त्याचबरोबर फेटा असलेला गणपती, असे अनेक प्रकारच्या विविध आकर्षित मूर्त्याला आपल्याकडे मागणी आहे.
आणि किती वर्षापासून तुमचा व्यवसाय हा?
हा जवळपास अकरा वर्ष झाला आम्ही, म्हणजे आज अकरा वर्ष पूर्ण होतात या व्यवसायामध्ये आम्ही आहोत.
तर बारसकर म्हटल्यानंतर तुम्ही स्वतः बन मूर्त्या बनवता का व्यापाऱ्याकडनं करून खरेदी?
हो हो, बनवून आणतो आम्ही. अगोदर बाहेरगावी एक आमचे ओळखीचे आहेत, त्यांना ऑर्डर देतो आणि त्या ऑर्डरनुसार आम्ही मूर्ती इथं खरेदीसाठी आणत असतो, खरेदी आणि विक्रीसाठी.
कोणत्या कोण कोणत्या कोणत्या गावातून आल्यात मूर्त्या तुमच्याकडे?
आता सोलापूर आणि नगरच्या जवळून आलेल्या आहेत मूर्त्या.
आणि काही दर वगैरे वाढलेत का ह्यावर्षी?
हो, आता दरवर्षीप्रमाणे कसं आहे म्हणजे प्रत्येक वस्तूचे या ठिकाणी दर वाढलेले आहेत.
हं.
त्याचबरोबर त्यानुसार मूर्तीचे सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा थोडेसे दर वाढलेले आहेत.
आणि प्रतिसाद कसा आहे ग्राहकांचा?
थोडासा प्रतिसाद बऱ्यापैकी आहे, पण दरवर्षीप्रमाणे थोडासा कमी या ठिकाणी मिळालेला प्रतिसाद आहे.
असं कसं काय म्हणता काय, यंदा तर पाऊस काळ चांगला झाला आहे, सगळे वातावरण आनंद.
हो हो, पाऊस काळ वगैरे चांगला झालेला आहे, पण लातूरमध्ये कसं झालेलं आहे की विविध ठिकाणी स्टॉल पडलेले आहेत, त्यामुळे स्टॉलची संख्या अतिशय या ठिकाणी वाढलेली आहे, त्यामुळे ग्राहक थोडेसे कमी मिळतात इकडे.
धन्यवाद.
प्रदीप इंदर सिंग ठाकूर, जय बोले टी हाऊस.
हं.
आपण सदा सदा आजपर्यंत पंधरा वर्षापर्यंत करत आहेत. झिरो झिरो साईजपासून ते साडेसात फुटापर्यंत गणपती आपल्यापाशी आहेत. सुभाष चौकामध्ये अवेलेबल भेटेल आपल्यापाशी.
कोणत्या मूर्त्यांना जास्त मागणी आहे तुमच्याकडे?
मोठ्या मूर्त्याला मागणी जास्त आहे आपल्या, जास्तीत जास्त पाच सहा सातपर्यंत फुटात
जास्त किती फूट किती फुटीपर्यंत येते? सात फुटीपर्यंत. म्हणजे जास्तीत जास्त मोठ्या तुमच्याकडे गणपती आहे.
भेटतात. हा.
ठीक आहे, मी दाखवत होतो ना.
आपला बिझनेस आहे महाकाल इव्हेंट्स म्हणून. आपण हे काम एक महिन्यापासून स्टार्टअप करतो. या कामात आपल्याला पूर्ण महिना घालावा लागतो. आपल्याकडं हे आपण जे डेकोरेशन बनवले गणपती बाप्पाचे मकरचे, हे लातूरात आपण सगळ्यात कम रेटमध्ये विकतो.
हे काम म्हणजे कसलं काम काय? हं. बरं.
आणि त्याचं काम आपण असं बाया, घरगुती बायांना लावून करतो. म्हणजे जी बाया घरी बसून राहतात त्यांच्याकडून आपण करून घेतो ते काम.
हं. हं, हं.
प्राईस तुम्ही घेईल तशी आहे आपल्याकडे, डिपेंड प्राईसवर आहे.
अच्छा, म्हणजे हे मखर मग म्हणतात कायला, काय म्हणतात त्याला?
मकर म्हणतात गणपतीचे, गणपतीचे मकर.
गणपतीचे मग. मग हे कल्पना तुम्ही यंदापासून सुचली?
नाही नाही सर, आपलं तीन वर्ष झालं इथंच दुकान राहते. एक नंबर स्टॉल राहते आपला सुभाष चौकात.
हो.
तिसरं वर्ष आहे आपलं इथं.
आणि माग मागणी कशी असते लोकांची?
मागणी चांगली आहे ना सर आपल्या, दरवर्षीपेक्षा दरवर्षी डिमांड वाढत जात आहे.
हे तुम्ही कुठं पाहून शिकलं का?
नाही नाही, आपलं बिझनेसच आहे सर इव्हेंटचं. डेकोरेशनचे काम आपण करतो बारा महिने.
बरं, काय काय करता त्याच्यात?
बर्थडे डेकोरेशन, मग घरचे डेकोरेशन, ढवाळ जेवण, ॲनिव्हर्सरीचं, हे सगळे कामं करतो आपण.
हं, हं. हं. म्हणजे प्रतिसाद चांगला आहे ग्राहकात?
हां, प्रतिसाद चांगला आहे सर आपल्या बिझनेसला.
अच्छा.
लोकांपर्यंत आपण पोहोचला त्याप्रमाणे.
आपण आता आलेलो आहोत सुभाष चौकामध्ये. या ठिकाणी खूप वर्षापासून एक फुलाचा स्टॉल आहे, तर या स्टॉलला आपण आज भेट देत आहोत. तर आ, आपका नाम?
मेरा नाम जावेद सलीम इनामदार है.
जी.
मैं फूल व्यापार एसोसिएशन का अध्यक्ष भी हूँ, शेतकरी संगठन का भी अध्यक्ष हूँ.
ओके. हम्म, हम्म.
हमारे फूलों की आड़त है,
हम्म, हम्म.
रिगल टॉकीज के सामने फूल होलसेल भाव पे मिलते हैं।
कितने साल से है दुकान तुम्हारा?
दुकान हमारा तकरीबन साठ साल से तो है, मैं सर्विस में पच्चीस साल से हूँ इसमें।
अच्छा, ओके. रामा. तो कैसा है रिस्पॉन्स, कैसा है इस साल?
इस बार रिस्पॉन्स बारिश की वजह से काफ़ी नुकसान हो चुका है।
हम्म
किसानों ने बहुत सारे फूल लगाए थे, लेकिन जो बारिश कंटिन्यू था पीछे में पंद्रह बीस दिन पहले भी और कल परसों चार पाँच दिन पहले, उससे जो फूल थे उससे काफ़ी फूलों का नुकसान हो चुका है।
हम्म हम्म अच्छा.
जो फूल आना चाहिए था मार्केट में, इतना फूल अवेलेबल नहीं रहने की वजह से मार्केट में फूलों में तेजी आया है।
हम्म
लेकिन इसका फायदा किसानों को भी है ना व्यापारियों को है, जिसकी वजह से बहुत सारा महंगाई बढ़ गया है।
हम्म हम्म
और फूल जिस तरीके से फ्रेश आना चाहिए उस तरीके से नहीं आया।
हम्म
जैसा कि वो गिर गिरता है बारिश की वजह से, कीड़े लगकर खराब होते हैं या फिर मिट्टी में मिलकर खराब होते हैं। उससे मार्केट में फिफ्टी परसेंट माल तो जगह पे खराब हुआ है झाड़ों पर, और बचा हुआ माल जो है उसमें टिकाऊपना नहीं है और उसमें भी भाव ज़्यादा हुआ है।
तो हम्म
कम माल आने की वजह से ज़्यादा भाव है। अभी फिलहाल जहाँ पर बारिश नहीं है ऐसे शहर देख रहे हैं हम माल के लिए, लेकिन फिलहाल तो सभी तरफ बारिश चालू है, इसके वजह से माल मिलना थोड़ा मुश्किल जा रहा है।
अभी भाव बढ़ गए क्या कुछ?
बहुत से भाव बढ़ गए, काफ़ी भाव बढ़ गए हैं, जो सोचे नहीं थे उतने भाव फिलहाल है।
कितना परसेंट बढ़ गए?
अभी फिलहाल फिफ्टी परसेंट तो रेट डबल हो चुके हैं।
अरे वाह.
जो रोज गुलाब के फूल जो है पचास रुपये साठ रुपये में दस फूल मिलते थे, आज वो सौ रुपये में मिल रहे हैं।
हम्म
अब ग्राहक को क्या बेचेंगे समझ में नहीं आ रहा, ग्राहक भी परेशान हो रहे, इतना महंगा क्यों होगा।
हम्म हम्म
लेकिन कैसा है जो तकलीफ है किसान की, व्यापारियों को समझ में नहीं आ रहा।
हम्म
अभी पूजा पाठ का वगैरह मसला है, आज गौरी आज गणेश है, कल परसों गौरी पूजन है, दीपावली में दशहरे में फूल मिलना बहुत मुश्किल जाएगा इस बार।
और कौन सा फूल को ज़्यादा ये कम है तुम्हारे को?
अभी सभी फ्लावर्स को कम हो गया है, कोई फ्लावर वैसा रहा नहीं, क्योंकि
नहीं, नुकसान नुकसान ज़्यादा गुलाब का हो गया क्या, कौन सा?
सभी सभी फ्लावर्स आए, क्योंकि ये जो मिरिक रहता है बरसात का, इसमें ये डेढ़ महीना पहले लागवण होती है फूलों की, और ये फूल चलता है छः महीने तक।
अच्छा,
ये फूल लगने के लिए तीन महीने लगता है, तीन महीने के बाद चलता है छः महीने तक। यानी पूरी जो दीपावली है, लगन सरे बोलो, इसका पूरा टारगेट रहता है। लेकिन ये जो झाड़ लगाए महीने डेढ़ महीने में बारिश ने पूरा उसका सत्यानाश कर दिया, इससे काफी किसान परेशान है, नुकसान है। अभी ये बरसात में जो फूल लगाए तो इसका साल भर तक असर पड़ेगा, ये महंगाई मिलेगा कंटिन्यू। अब इसके लागवन भी लगाकर तो फायदा नहीं, कारण कि बारिश का मौसम निकल जाने के बाद वो छिटकता नहीं झाड़ पर, जमीन पर, इससे फूल आते नहीं। फूल नहीं आएंगे तो भाव तो बढ़ते रहेंगे। जिसके पास थोड़ा बहुत बचा हुआ है, हर किसान के पास तकरीबन एक टन दो टन माल निकलता है, वहाँ पे सौ दो सौ किलो के पास चलाना पड़ेगा, तो महंगाई तो होगा ना।
शुक्रिया.
विजयकुमार सूर्यवंशी. लातूरमध्ये यावेळेस पावसानं फुलाची सगळी बाग वाहून गेलेली आहेत. फुलाला अतिशय डिमांड आहे. आज गुलाब मार्केटला जवळपास पाचशे ते सहाशे रुपये शेकडा गेलेला आहे. तर किरकोळ खरेदी चालू आहे दहा रुपयाला एक फुल. शेवंती गेलेली आहे बाजारमध्ये दोनशे रुपये किलो, ते अडीचशेपर्यंत गेलेले आहे. तर आम्ही कस्टमरला तीनशे साडेतीनशे रुपये किलो विकत आहोत. यावेळेस लक्ष्मीला फुलाला फार डिमांड येणार आहे. तर लक्ष्मीसाठी खरेदीसाठी आम्ही बाहेरगावी माल आणायला जात आहोत. त्याच्यामध्ये आम्ही माल आणायला जात आहोत बेंगलोर, यशवंतपूर. आम्ही सात तारखेला संध्याकाळी इथून निघणार आहोत बेंगलोरला माल खरेदीसाठी. तर तिकडं जर माल जर आम्हाला व्यवस्थित भेटला तर लातूरला योग्य ते भाव मिळेल फुलाचा. आणि जर तिथं जर पावसानं जर फुलं भिजलेले असते तर ह्यावेळेस फुलाला तिप्पट डिमांड येईल असं अंदाज सांगता येत आहे. की यावेळी झेंडू आज जवळपास शंभर रुपये किलो गेलेला आहे झेंडू, आणि भगवा झेंडू आहे ते ते नव्वद रुपये किलो गेलेला आहे. पिवळा आहे ते एकशे वीस शंभरपर्यंत गेलेला आहे. तर चांगल्या मालालाच भाव आहे फुलाला, इथं भिजलेल्या मालाला भाव नाही. तर इथं मिरी गेलेली आहे तीनशे रुपये शेकडा आणि निशिगंध गेलेला आहे सहाशे रुपये किलो, प्रति किलो गेलेला आहे सहाशे रुपये. तर एक किलोमध्ये दोन हार होतात, तर कस्टमरला आम्ही चारशे रुपयाला एक हार विकत आहोत. तर त्याच्यामध्ये आमचं गुलाब येते, मजुरी येते, मेहनत येते, त्या हिशोबाने आम्ही पाचशे रुपये रेट काढलेला आहे हाराचा. तर एक किलोमध्ये दोन हार होतात. आता लक्ष्मीसाठी आम्ही बेंगलोरला जात आहोत. आता पुढील माहिती आता थोड्या कळेल तुम्हाला, फुलं स्वस्त आहेत का महाग आहेत. सध्या तर फुलं महागच आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. या साहेब इकडं, होय.
मामू काय मामू काय शूटिंग में हरी के हरी के लिए गन्ने.
आता काढले दोघांना.
पाचशे एकावन्न देतो मग. पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न.
गावभागचा राजा नवसाला पावणारा श्रीमंत प्रभात गणेश मंडळ गेल्या अनेक वर्षापासून लातूरकरांच्या सेवेत रुजू असणारा गावभागचा राजा सर्व भाविक भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही याही वर्षी गणेश मूर्तीचे स्टॉल दिलेले आहेत. प्रशासन, मंडळाचे सभासद या ठिकाणी कुठल्याही गोष्टीची अडचण निर्माण होणार नाही यासाठी आमच्या मंडळाचे सभासद, प्रशासन सेवेसाठी तत्पर आहेत. आपण सर्व सर्वांनी सहकार्य करून आम्हाला धन्यवाद द्यावा ही नम्र विनंती.